आता एक विषय घेऊया, फार छान आहे. आमच्या नांदेडच्या मुली, आता माझ्या घरच्या मुली म्हटल्यानंतर आपल्या बहिणी आहेत. एकच विनंती आहे, शहरातल्या पोरांच्या मागे जाऊ नका. काय नसतं, गावाला पण जबरदस्त जाती पद्धतशीर. माझे वस्ताद गणेश लांबोरे या ठिकाणी आलेले आहेत आणि अजून पण ते उभंच आहेत. पायाचं रक्त खाली होत नाही. तर पोरीनो, गावाची पण कष्ट करून एखादी गाय, एखादी बाग सांभाळून आपला संसार करता येतो. तुमच्या समोर विषय गातो, ऐका. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. कुठं जायचं सांगा त्यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.
काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी. काय म्हणतोय हो यजमानी, हवा जावयाचा करमानी.
कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी. कुठं जायचं सांगा यानी हो आमच्या गावच्या या पोरानी.